राधानगरी तालुक्यातील गरीब निराधार लाभार्थ्यांना श्रावण बाळ, इंदिरा गांधी आणि संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळणार आहे. सुमारे एक हजार व्यक्तींना या योजनेचं सानुग्रह अनुदान मंजूर झाल्याचं पत्र वितरित करण्यात आलं. नरतवडे इथं हा कार्यक्रम पार पडला. निराधार योजनांच्या लाभार्थ्यांना राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथं मंजुरी पत्राचं वितरण करण्यात आलं. तहसीलदार अनिता देशमुख, तालुका संजय गांधी कमिटीचे अध्यक्ष अरुण जाधव, नंदकिशोर सूर्यवंशी, विजय बलुगडे यांच्या हस्ते वितरण समारंभ पार पडला. श्रावण बाळ, इंदिरा गांधी आणि संजय गांधी योजनेच्या एक हजार सत्याऐंशी लाभार्थ्यांना पेन्शन मंजुरीचं पत्र देण्यात आलंय. या उपक्रमामुळे सर्वसामान्य गरीब आणि निराधार घटकांचं जीवनमान सुसह्य होईल असं अरुण जाधव यांनी नमूद केलं. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या पाठबळामुळे हे काम शक्य झाल्याचं अरुण जाधव यांनी स्पष्ट केलं. यावेळी नंदकिशोर सूर्यवंशी, कुलदीप जनवाडे, विद्या सूर्यवंशी, अनंत घोलकर, लहुजी जरग, रेखा मोळे, कुंडलराज पाटील, विश्वास राऊत, अजित देसाई, राजेश मोरे, सुभाष पाटील, शिवाजी चौगुले, राजू वाडेकर यांच्यासह लाभार्थी उपस्थित होते.